दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी व मानद पशु कल्याण अधिकारी पवनकुमार कोमटी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार परांडा येथे मोठ्या प्रमाणात शेती उपयुक्त देशी गोवंशाची कत्तल होऊन त्या गोमांसाची तस्करी परराज्यात होते अशी माहिती मिळाली. त्यानुसार सदर माहिती धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांच्याशी संपर्क साधून सदर घटनेसंबंधीची सविस्तर माहिती देण्यात आली. त्वरित पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांनी दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी बजरंग दल सोलापूर व जाणीव फाउंडेशनच्या गोरक्षकांसमवेत परांडाच्या दिशेने आपली कृती चक्र फिरवली. सकाळी 9 वाजताच्या दरम्यान संबंधित घटनास्थळी छापा टाकला असता मोठ्या प्रमाणात गोवंशाची कत्तल झालेले निदर्शनास आले व तसेच सदर ठिकाणी गोवंशाच्या शरीराचे अवयव कत्तल करून ठिकठिकाणी टाकण्यात आलेले होते. घटनास्थळावर अक्षरशः रक्ताचा सडा मारल्यासारखे दिसत होते. या कत्तलखान्यावर सापडलेल्या व्यक्तींची नावे अशी: जाकीर हुसेन गुलाम गनी, राहणार शेख मोहल्ला, इंदापूर; अशफाक सादीर बेपारी, राहणार कासारपट्टा, इंदापूर. यांना संबंधित कत्तलखान्याच्या मालकाची माहिती विचारली असता त्यांनी मालकाचे नाव फाजिल इस्माईल सौदागर, यराब वाहिद सौदागर व ओवेस वाहिद सौदागर, सर्व राहणार परांडा व कत्तलखानावर गायींची कत्तल करणारे इतर 10 ते 12 व्यक्ती होते असे त्यांनी सांगितले. कत्तलखानाच्या आतील बाजूस 4 महिंद्रा पिकअप वाहने व 2 आयशर वाहने, 29 डबे गायीच्या चरबीपासून बनवलेले चरबीयुक्त डालडा, 2 प्राण्याचे मोटर, 3 महिंद्रा पिकअप वाहनामध्ये अगदी दाटीवाटीने कोंबून भरलेले गोवंश, कत्तलीसाठी वापरण्यात येणारी हत्यारे अशा सर्व वस्तू पोलिसांनी ताब्यात घेतल्या. अशा प्रकारे एकूण 42,05,000 रुपयांचा मुद्देमाल सदरील कत्तलखान्यावरून जप्त करण्यात आले. मागील 2 महिन्यांपूर्वी याच ठिकाणी बजरंग दल सोलापुरातील गोरक्षकांनी छापा टाकला होता. त्यावेळेसही सदरील कत्तलखान्यावरून शेती उपयुक्त देशी गोवंश ताब्यात घेण्यात आले होते व मोठ्या प्रमाणात गोमांसही जप्त करण्यात आले होते. आज पुन्हा वारंवार तेच घडत आहे. परांडा तालुक्यातील पोलीस प्रशासन संबंधित कत्तलखान्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसून येत नाही व संबंधित कत्तलखाना चालविणाऱ्या मालकाचे व तसेच तेथील स्थानिक राजकीय नेत्यांमध्ये काही अर्थपूर्ण व्यवहार तर होत नाही ना, असा संशय जनतेमधून व्यक्त केला जात आहे. सदरील घटनेसंबंधीची माहिती परांडा येथील स्थानिक पोलीस प्रशासनास न कळता ती माहिती कित्येक किलोमीटर लांब असलेल्या सोलापुरातील गोरक्षकांनाच का मिळते, असा प्रश्न बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी यांनी उपस्थित केला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गोवंश हत्याबंदी कायदा लागू असताना सर्रास गोवंशाची तस्करी केली जाते.
तदनंतर या शेती उपयुक्त देशी गोवंशाची बिनधास्तपणे कत्तल करून ते गोमांस परराज्यात पाठविले जाते. आम्हा महाराष्ट्रातील तमाम जनतेस असे वाटते की गोवंश हत्याबंदी कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्यात केलेली आहे की नाही, का शासन दरबारी नुसतेच कागदोपत्री घोडे नाचविले जातात, असा सवाल बजरंग दलाच्या गोरक्षकांना वारंवार भेडसावत आहे. सदर कारवाई यशस्वी करण्यासाठी धाराशिव पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोग समितीचे शेखर मुंदडा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कारवाई यशस्वी करण्याकरिता बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, जाणीव फाउंडेशनचे अजय भानवसे, मानद पशु कल्याण अधिकारी पवनकुमार कोमटी, सुमित नवले, बजरंग दल गोरक्षा विभाग प्रमुख सिद्धराम चेरकुपल्ली, गोरक्षक किशोर अकोस्कर तसेच आदी गोरक्षकांनी सदर कारवाईसाठी अथक परिश्रम घेतले.